बांबू परिषदेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी या क्षेत्रामध्ये अतिशय महत्वाची भूमिका बजावली, ते माझे सहकारी आणि या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय पाशाभाई पटेल, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, व्यासपीठावरील सर्व अधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनी. अनेकांच्या आज भुवया कदाचित उंचावल्या असतील की अचानक बांबू परिषद का घेतली? बांबूचे निरनिराळे उपयोग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मी चांगल्या अर्थानं बोलतोय. आणि त्याच्यामध्ये बांबू परिषदेचा जेव्हा मी अभ्यास केला, पाशा पटेल साहेब 2 दिवसापूर्वी माझ्या ऑफिसला आले होते आणि पाशा पटेल माझ्या ऑफिसला आले की मनात असो किंवा नसो एक तास द्यावा लागतो. पण मी अभिमानानं सांगतो, या देशातली पहिली बांबू पॉलिसी पाशाभाईंच्या पुढाकारानं 17 तारखेला आम्ही महाराष्ट्रामध्ये उद्योग विभागामार्फत आणतोय, हे सांगताना देखील मला मनापासूनचा आनंद होतो. आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून जर मी बांबू पॉलिसी महाराष्ट्रामध्ये आणत असेल आणि आपल्या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांमध्ये ही चळवळ जर आपण निर्माण केली नाही तर ही बांबू पॉलिसी महाराष्ट्राच्या स्तरावर आणून काय उपयोग आहे, हा विचार जर मी आणि पाशाभाईंनी केला तर या दोन बैठका आज सकाळची आणि आताची ही आम्ही आयोजित केली. मगाशा अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये पाशाभाईंनी मार्गदर्शन करत असताना ते आता देखील आपल्या शेतकऱ्यांना सांगतील की याचा उपयोग काय आहे. पण याचा उपयोग मी जो मला महत्वाचा वाटतो कोकणाच्या दृष्टीनं तो सांगतो. जर आपण ही योजना तंतोतंत राबवली तर प्रत्येकाच्या घरामध्ये पर मंथ 30 ते 40 हजार रुपये येऊ शकतात, एवढ्या ताकदीची ही योजना आहे. आता हा उपक्रम राबवायचा की नाही हे आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे. ही योजना काय, कशा पद्धतीनं राबवायची आहे, बांबू कुठे आपण लागवड करू शकतो, कशा पद्धतीच्या जातीची बांबूची लागवड आपल्याला करायची आहे, याच्यावर सगळं पाशाभाई आणि अधिकारी ठरवतील. पण ज्यावेळी मी सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांना विचारलं की माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हेक्टरी 7 लाख रुपयाचा फायदा हा शेतकऱ्यांना ज्यावेळी द्यायचा ठरवला तर तो रत्नागिरी जिल्ह्यातल्या किती शेतकऱ्यांनी घेतलेला आहे? मला दुर्दैवानं सांगावं असं वाटतं की सामाजिक वनीकरणामध्ये फक्त शेतकऱ्यांनी 2 हेक्टरचा फायदा घेतला. कृषी विभागाकडनं एक 200-250 हेक्टरचा फायदा घेतला आणि जिल्हा परिषदेकडनं 137 हेक्टरचा फायदा घेतला. मग सगळ्या मिळून 350 हेक्टरचा फायदा हा फक्त रत्नागिरीला बांबू लागवडीतनं मिळालेला आहे. आज आपण कोकणामध्ये करत असलेली शेती त्याच्यावर मला जाहीरपणानं काही बोलायचं नाही. पण आपल्या जागा जर खरंच पडीक असतील, आपल्या जागेमध्ये आपण जर शेती करणारच नसू, तर भविष्यामध्ये 3 वर्ष तरी आपल्या घरामध्ये प्रत्येक महिन्याला 30 ते 40 हजार रुपये येण्यासाठी आपण काय करू शकतो आणि 3 वर्षानंतर आपण काय करू शकतो, हा संकल्प करण्याची आजची बैठक आहे, असं पाशाभाई माझं प्रामाणिक मत आहे. कारण आपल्याकडे आता रत्नागिरीला विमानतळ होतंय, त्याच्या टर्मिनल बिल्डिंगचं काम सुरू आहे. बेंगलोरला, बरोबर ना, बेंगलोरला टर्मिनल झालं, टर्मिनल 2, त्याच्यामध्ये सगळं बांबूचं फर्निचर आहे. नंतर त्यांनी गुवाहाटीचा उल्लेख केला, तिथं देखील बांबूचं फर्निचर आहे. पण गुवाहाटीला बांबूचं फर्निचर हे आमच्यामुळे झाले, लक्षात ठेवा. तो शब्दप्रयोग मी करत नाही. बांबूचा उपयोग गुवाहाटीमध्ये जाऊन आम्ही चांगल्या पद्धतीने केला म्हणून गुवाहाटीच्या एअरपोर्टला हे बांबूचं फर्निचर झालंय. आणि म्हणून मी पाशाबाईला शब्द दिलाय की माझ्या रत्नागिरीमधलं एअरपोर्ट टर्मिनल बिल्डिंग ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी त्यातलं 50% फर्निचर हे बांबूचं असणार आहे. आणि अशा पद्धतीची भूमिका मी केंद्र शासनाकडे देखील मांडली. आता बांबूचे फायदे काय आहेत, कशा पद्धतीचे लागवड आपण करणार आहोत, कशा पद्धतीने आपल्याला त्याचे बेनिफिट्स मिळणार आहेत. पण पाशाबाईंकडे बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की पाशाबाईंनी जो चष्मा लावलेला आहे तो देखील बांबूच्या फ्रेमचा आहे. पाशाबाईंच्या हातामध्ये जे घड्याळ आहे ते देखील बांबूपासून बनवलेलं आहे. आणि एवढंच नाही, कधी कधी पाशाबाई जे टी शर्ट घालतात ते देखील बांबूने बनवलेले असतात. आणि आता त्यांच्या पायामध्ये शूज आहेत, पण शूजच्या अगोदर त्यांनी सॉक्स घातलेले आहेत, ते सॉक्स देखील बांबूपासून बनवलेले आहेत. एवढी ताकद आपण या बांबूच्या सगळ्या प्रॉडक्ट पासून करू शकतो. इथे अनेक महिला भगिनी बसलेल्या आहेत. म्हणजे आपण बांबूपासून बनलेली जर ज्वेलरी बघितली तर प्रत्येक बचत गटाला मोह होईल की अशा पद्धतीचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट हे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू केलं पाहिजे. म्हणून आज 3-4 संकल्पना ज्या आम्ही मांडल्या आणि जे संकल्प केले त्यातला एक म्हणजे किमान पुढच्या वर्षभरामध्ये 10,000 हेक्टर ना, 10,000 हेक्टरवर बांबूची लागवड शेतकऱ्यांना कन्व्हिन्स करून आपल्याला करायची. त्याच्यानंतर बांबूचं फर्निचर बनवणारा एखादा कारखाना हा क्लस्टर बेसवर जर मला करता आला, कारण त्या राज्याचा उद्योग मंत्री म्हणून माझ्याकडे हे क्लस्टर येतं आणि म्हणून क्लस्टर म्हणून जर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू करता आला तर 20% शेतकऱ्यांचे आणि 80% उद्योग विभागाचे असं मॉडेल जर बनवता आलं तर ते क्लस्टर मार्फत फर्निचर बनवणारा कारखाना देखील आपल्याला रत्नागिरीमध्ये उभा करायचा आहे. आणि एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही.
तर भविष्यामध्ये म्हणजे ह्या कदाचित संकल्पना असतील, पुऱ्या होतील न होतील, तुमचे आशीर्वाद असतील तर नक्की होतील. तर मिथेनॉल बनवणारा देखील प्रॉडक्ट आपल्याला जर इथं बनवता आलं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तरी देखील बनवण्याचा आपला प्रामाणिकपणाचा प्रयत्न राहणार आहे. आणि म्हणून तासभराच्या बैठकीमध्ये आम्ही काय ठरवलं तर हे संकल्प तर केलेच, पण ह्याची जबाबदारी ही अधिकाऱ्यांवर देखील टाकलेली आहे. कारण आज फक्त कार्यशाळा करून किंवा भाषण करून हे तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, तर याच्यासाठी 20 कार्यकर्त्यांची निर्मिती आम्ही करतोय, जे फक्त बांबू लागवडीवर गावागावामध्ये जाऊन चर्चा करतील, शेतकऱ्यांच्या घोंगडी बैठका घेतील, त्याच्यानंतर तालुका स्तरावरचे मेळावे पाशाभाई तुम्ही घ्याल आणि तुमच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त बांबूची लागवड करणारा जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा आम्ही तयार करू, हे या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो. आता याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. MREGS मार्फत, रोजगार हमी मार्फत ही योजना राबवली जाते, पण पाशाभाई याच्यामध्ये काही पर्सेंटेजची गडबड आहे. त्याच्यामुळं भरत शेठ गोगावले आमचे सहकारी मंत्री, फलोद्यान आणि रोजगार हमी मंत्री आहेत, ते येत्या पुढच्या महिन्याभरामध्ये जे निकष आहेत ते कोकणासाठी सेपरेट पद्धतीनं बदलून घेण्याची जबाबदारी आज या कार्यशाळेच्या निमित्तानं मी स्वतः स्वीकारलेली आहे. हे जर सुलभ झालं तर प्रत्येक गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने बांबूची लागवड होऊ शकते आणि ती करण्याच्या संदर्भात आपण सगळ्या शेतकऱ्यांनी निर्णय घ्यावा यासाठी आज या बांबू परिषदेचं आपण आयोजन केलंय. अजून एक मला महत्वाची जी गोष्ट सांगायची आहे की त्याच्यामध्ये पाशाभाई अजून चांगलं सांगतील. आपण ज्या पद्धतीनं ग्लोबल वॉर्मिंगला सामोरं जातोय त्याच्यावर पाशाभाई सांगतील, पण मला अजून एक फक्त आपल्या कोकणाची आठवण करून द्यायची आहे. 3-4 वर्षापूर्वी आपल्याकडे पूर आले. चिपळूणची मंडळी देखील इथं आलेली आहे. चिपळूणला देखील पूर आला, रत्नागिरीमध्ये देखील पूर आला, माझ्या मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी पूर आला, जगबुडीला पूर आला, सावित्रीला पूर आला. आपण सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी तज्ञांनी मिळून एक अनालिसिस करून टाकला की कोयनाचं पाणी सुटलं असेल, इकडनं काही गाळ उपसला असेल, असं झालं असेल म्हणून हा पूर आला. पण त्याचं खोलात जाऊन जे पाशाभाईंच्या नेतृत्वाखाली एकमेव कारण होतं ते म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. आणि या संकटातनं आपल्याला जर बाहेर पडायचं असेल आणि हे संकटातनं बाहेर पडत असताना स्वतःचा इन्कम जनरेट करायचा असेल तर बांबू लागवडीशिवाय पर्याय नाही. आणि याच उद्देशानं आजची ही कार्यशाळा, आजची ही परिषद आम्ही दोघांनी मिळून घेतली. आपल्या सगळ्यांच्या वतीनं पाशाभाईंचं मी रत्नागिरीमध्ये मनापासून स्वागत करतो. प्रेझेंटेशन देखील ते आपल्याला देणार आहेत, पण त्यांचं स्वागत करत असताना आपण सगळ्यांनी मिळून शब्द देऊ. आमच्या कलेक्टर साहेबांनी सांगितलं की 10,000 पेक्षा जास्त आम्ही लागवड करणार आहोत.
10,000 पेक्षा जर जास्त लागवड झाली तर ते आनंदाचीच बाब आहे. पण जसं मगाशी मी बैठकीमध्ये सांगितलं की मिशन म्हणून अधिकाऱ्यांनी राबवलं पाहिजे. माझं हे घरचं काम आहे, मला काहीतरी चांगलं करून दाखवायचं आहे असं समजून जर अधिकाऱ्यांनी तळागाळापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत जाऊन त्याची जनजागृती केली, 10,000चं नक्की 20,000 होऊ शकतात याची देखील जिद्द प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पाशाभाईंचं मी मनापासून रत्नागिरीमध्ये स्वागत करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं पाशाभाईंना शब्द देतो, तुम्ही सांगाल तेवढे बांबू आम्ही कोकणामध्ये लागवड या कोकणामध्ये करू, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये करू आणि त्याच्यातनं महाराष्ट्राला दाखवून देऊ की बांबू लागवडीतनं देखील फार मोठा उद्योग निर्माण होतो. तो जर उद्योग निर्माण झाला तर त्याचे कारखाने बनतात आणि जर कारखाने बनले तर त्या कारखान्यातनं पेट्रोल डिझेल सारखं इंधन बाजूला होऊ शकतं. हे दाखवणारा महाराष्ट्रातला रत्नागिरी जिल्हा हा पहिला जिल्हा असेल. हा शब्द आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या वतीने पाशाभाईंना देतो. पुन्हा एकदा त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि मनोगत संबोधत असताना सायकल बद्दल देखील सांगतो. हा सायकल देण्याचा कार्यक्रम आज इथं का केलाय शेतकऱ्यांच्या समोर, तर त्याचं कारण आहे शेतकऱ्यांचा मुलगा काय करू शकतो ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्या निवळी गावातला एक रावणांग म्हणून मुलगा आहे. पूर्वी साधी सायकल चालवायचा, पण आता सगळे त्याचे सहकारी आलेले आहेत. नंतर त्यानं सायकल चालवायला सुरुवात केली आणि आज जिल्ह्यातला इंटरनॅशनल लेवलला जाणारा सायकलिंग करणारा शेतकऱ्याचा पहिला पोरगा हा महाराष्ट्रातला जर कोण असेल तर तो आपल्या निवळीतला रावणंग आहे. आणि म्हणून त्याला ही सायकल पाशाभाई आपण शेतकऱ्यांचे नेते म्हणून प्रदान करावी अशी मी आपल्याला विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. या कलेक्टर साहेब, या. ये. खाली जायचं.